तर आज मी हे नारळी पौर्णिमेनिमित्त मनगणं बनवलेलं आहे, त्याची मी रेसिपी आता टाकलेली आहे, ती नक्की पहा. हा मी भात बनवलेला आहे. ही आता वाटाणा बटाटा भाजी बनवली, डाळ बनवली, चपात्या बनवलेत, मनगणं बनवले. नमस्कार मंडळी, तर आज आहे नारळीपौर्णिमा. तर आज मी जेवण बनवलेलं आहे. भात, चपात्या, हे वरण, वाटाणा बटाटा भाजी, हे मनगणं बनवलं आहे, श्रीखंड, दही आणि पापड. तुम्हाला हे जेवण कसं वाटलं ते नक्की सांगा. जेवण आवडलं असेल तर लाईक करा. Thank you.